मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, टिंबटिंब ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. पर्याय पहा, ए हिसार, बी चंद्र, सी गंगा, डी सियाचीन. उत्तर आहे डी सियाचीन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते? पर्याय पहा, ए भारतीय संसद, बी संघ लोकसेवा आयोग, सी भारताचे राष्ट्रपती, डी मानव संसाधन मंत्रालय. उत्तर आहे ए भारतीय संसद. पुढचा प्रश्न, ज्युनियर मेहमूद कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय पहा, ए साहित्य क्षेत्राशी, बी राजकारण क्षेत्राशी, सी अभिनय क्षेत्राशी आणि डी क्रीडा क्षेत्राशी. उत्तर आहे सी अभिनय क्षेत्राशी. पुढचा प्रश्न, इबू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? पर्याय पाहूयात, A Thailand, B Singapore, C Indonesia, D Japan. उत्तर आहे सी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, नासाचे मार्स रोव्हर चालवणारे पहिले भारतीय कोण आहेत? आणि पर्याय पाहूयात, A Preeti Narayan, B Soni Sarang, C Akshata Krishnamurthy, D Surabhi Kumari. उत्तर आहे सी अक्षता कृष्णमूर्ती. तुमच्यासाठी एक प्रश्न, भारताचे बोधवाक्य कोणते आहे? मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये ते बोधवाक्य तुम्ही लिहायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती, तलाठी भरती आणि शालेय स्पर्धा परीक्षेसाठी हे सोपे सोपे प्रश्न मुलांना नक्कीच उपयुक्त आहेत, त्यांच्यापर्यंत ते शेअर करा.